नागपूरमधील गजबजलेल्या भागात एक हॉटेल होतं. बाहेरून ते साधं सरळ दिसत होतं. चमचमणाऱ्या खोल्या, एसीची थंड हवा आणि शांत वातावरण. पण आत मात्र सुरू होता वासनेचा काळा बाजार. शहराच्या गुन्हे शाखेतील सामाजिक सुरक्षा विभागाला या हॉटेलबाबत काही दिवसांपासून गुप्त माहिती मिळत होती. यशोधरा नगर परिसरातील ओयो होस हॉटेलमध्ये रोज संशयास्पद हालचाली सुरू असल्याचं पोलिसांच्या नजरेत आलं होतं. त्यानंतर ऑपरेशन शक्ती अंतर्गत अचानक छापा टाकण्याचा निर्णय झाला. अकरा सप्टेंबरच्या दुपारी पोलिसांचं पथक थेट हॉटेलमध्ये शिरलं आणि पाहताच थक्क झालं. बाहेरून निवासासाठी असलेलं हे हॉटेल आतून एका वेगळ्याच धंद्याचं अड्डा बनलं होतं. छाप्यात दोन तरुणींची सुटका करण्यात आली आणि या संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश झाला. धक्कादायक बाब म्हणजे हे सर्व एका टोळीनं नव्हे तर पती पत्नीनं मिळून चालवलं होतं. तपासादरम्यान पोलिसांना समजलं की मनीष पाल सिंह, सुदर्शन राजपूत आणि त्यांची पत्नी सिमरणी मनीष पाल राजपूत हे या धंद्याचे सूत्रधार आहेत. गरीब मुलींना रोजगाराचं आमिष दाखवून त्यांना जबरदस्तीनं या व्यवसायात ढकललं जात होतं. या रॅकेटमध्ये एका दलालाचीही भूमिका होती. तो आर्थिक अडचणीत असलेल्या तरुणींचा शोध घेत असे. छाप्यावेळी तो घटनास्थळावरून पसार झाला असून त्याच्या शोधासाठी वेगवेगळ्या ठिकाणी छापे घातले जात आहेत. छाप्यात दीड लाख रुपये रोख, अनेक मोबाईल फोन आणि महत्त्वाची कागदपत्र जप्त झाली. या माध्यमातून नागपूरसह आसपासच्या जिल्ह्यांमध्येही हे रॅकेट पसरल्याचा संशय आहे. सुटका करण्यात आलेल्या मुलींनी चौकशीत सांगितलं की त्यांना कामाचं आश्वासन देऊन फसवलं गेलं. त्यांच्या डोळ्यातील भीती पाहून अधिकारीही व्यथित झाले. सध्या त्या दोघींना पुनर्वसन केंद्रात ठेवण्यात आलं आहे. सध्या अटकेत असलेल्या दाम्पत्याची चौकशी सुरू असून त्यांचा संबंध मोठ्या टोळीशी असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. एक तपास जसं जसा पुढे सरकेल तसं तसं आणखी धक्कादायक तपशील समोर येऊ शकतात.